Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचा आजचा दिवस हा खूप छान आणि सुख समाधानाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता अठरा सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. दोन ऑक्टोबर रोजी पितृपक्ष संपणार आहे. सनातन धर्मामध्ये असे मानले जाते की हा काळ पितरांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. या काळात पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळवायचा असतो. काही उपायांमुळे पितृदोष दूर होतो, तर आपल्यावर जर पितर नाराज असतील तर आपल्या प्रगतीमध्ये बाधा निर्माण होते आणि आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आणि म्हणून पितृपक्षातील काही दिवशी तुळशीला देखील अतिशय महत्त्व आहे. तर पितृपक्षामध्ये तुळशी संबंधित काही उपाय जर केले तर त्या व्यक्तीला अनेक फायदे होतात. तर चला मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. पितृपक्षामध्ये कोणत्याही एका दिवशी तुम्हाला एक तुळशीला वस्तू अर्पण करायची आहे, त्यामुळं तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते. हा उपाय खूपच प्रभावी आहे. कशा प्रकारे करायची आहे ते बघा. तुळशीला जी वस्तू अर्पण करायची आहे नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती आता या व्हिडिओमध्ये बघा. व्हिडिओ चॅनलवरती आहे आणि तो स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जर पहिल्यांदा चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आता बघा, प्रतिपदा ते अमावस्ये हा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्षामध्ये पितरांचे स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या काळामध्ये सर्वसामान्यपणे शुभकार्य केली जात नाहीत. श्राद्धातील मंत्रोपचारामध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती असते. श्रद्ध किंवा श्राद्धा हा शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झाला. म्हणजे आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी जे काही केले असेल त्याची परतफेड करणं आपल्याला शक्य असतं. त्यांच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केले जातं ते श्राद्ध होय. आणि म्हणून पूर्वजांप्रमाणे देवतांप्रमाणे वरदान आणि क्षाप देण्याची क्षमता असते, असा उल्लेख गरुड पुराणामध्ये केलेला आहे. आणि त्यामुळं पूर्वजांना प्रसन्न करून घेतल्यास कुटुंबातील सुख, शांती, समृद्धी कायम राहते अशी मान्यता आहे. पितरांना अर्पण केलेले अन्न त्यांच्यापर्यंत कसे पोचते हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात निर्माण होतो. मग याचे उत्तर देखील गरुड पुराणात दिलेले आहेत. विश्वदेव आणि अग्निश्रव नावाचे दोन दैवी पूर्वज आहेत. ही दोन्ही दैवी पूर्वज गोत्राच्या सहाय्याने अर्पण केलेल्या वस्तू पितरांपर्यंत पोहोचवतात. आणि आपले पूर्वज जर योनीच्या रूपात असतील तर त्यांना अन्न अमृताच्या रूपात पोहते. मनुष्य योनीत असतील तर अन्नाच्या रूपात, प्राण्यांच्या योनीत गवताच्या रूपात, सापाच्या योनीत वायूच्या रूपात आणि यक्ष गोणीत पान स्वरूपात अन्न मिळते. म्हणूनच पितृपक्षाच्या काळामध्ये तुमच्या घरी कोणताही प्राणी किंवा पक्षी आला तर त्याला खायला अन्न द्यावे असे मानले जाते. पूर्वज आपल्याला या रूपांमध्ये भेटायला येतात. पितृपक्षात ताटात भोजन केले आणि ब्राह्मणांना ताटात भोजन अर्पण केले तर ते फलदायी ठरते. याशिवाय पितृपक्षामध्ये कोणत्याही एका दिवशी जर तुम्ही तुळशीला ही एक वस्तू अर्पण केली तर ती पितरांसाठी अमृतासमान असते. पण तुळशीला पितृपक्षामध्ये ही वस्तू अर्पण करत असताना रविवारी आणि एकादशीच्या दिवशी ही वस्तू चुकूनही अर्पण करायची नाही. तर मग जाणून घेऊया तुळशीला अशी कोणती वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते. तुळशीची पूजा ज्या घरामध्ये केली जाते तिथे लक्ष्मी नांदते अशी मान्यता आहे. ज्यांच्या घरामध्ये तुळशी राहते त्यांच्या घरावरती भगवान विष्णूंची कृपा असते. प्रत्येकाच्या अंगणात आपल्याला तुळस पाहायला मिळते. अंगण नसेल तर आपण खिडकीमध्ये, गॅलरीमध्ये तुळशीचं छोटंसं रोप लावलेलं असतं आणि त्या रोपामध्ये दैवी लक्ष्मीचा वास असतो. तुळशीचे रोप घरात ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, सुख समृद्धी येते. सकाळ संध्याकाळी तुळशीची पूजा केल्याने आपल्याला विष्णू आणि देवा देवी लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतात. आता बघा की पितृपक्षांमध्ये आपले पित्र दक्षिण दिशेकडून आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी येत असतात. अशा वेळेस आपल्या तुळशीमध्ये आपण ही वस्तू अर्पण केली तर त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि आपल्या मागे असलेले दोष देखील नाहीसे होतात. आता तुमच्या घरात ज्या ठिकाणी तुळस असेल, म्हणजे तुमच्या घराच्या अंगणामध्ये तुळस असेल तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही म्हणाल की मग आम्हाला अंगण नाही किंवा आम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, मग अशा वेळेस आपण उपाय कसा काय करू शकतो? तर आपली जी काही तुळस आहे ती बाल्कनीमध्ये आहे आणि समजा कुठेही असेल तर तुळशीजवळ तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उरलेल्या ह्या दिवसांमध्ये कोणत्याही एका दिवशी तुम्हाला हा उपवास करायचा आहे, हा उपाय करायचा आहे. घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं, तिथं पाणी शिंपडायचं, कारण ह्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि घरात्मक जर सकारात्मक ऊर्जा असेल तर आपोआपच घरामध्ये असलेल्या कटकटी, भांडण, वास्तुदोष नाहीसं होण्यासाठी मदत होते. घरासमोरील अंगण झाडायचं, तिथं पाणी शिंपडायचं, सुंदर अशी रांगोळी काढायची आणि त्यानंतर तुमची जेव्हा जेव्हा देवपूजा होईल तेव्हा देवपूजा झाल्यानंतर मग आपल्याला तुळशीची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे, ज्यामध्ये तुळशीला तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचं आहे. अशा रोजच प्रकारे आपण ही तुळशीसमोर सेवा करत असतो. म्हणजे तुळशीची पंचोपचारे पूजा केली करत असतो. पण पितृपक्षामध्ये तुळशीला कोणत्याही एका दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही रोजच अर्पण केलं तरी पण छान.
ही जी सेवा आहे ती अतिशय साधी सोपी आहे, फारसा वेळ यासाठी लागणार नाही आणि यामुळे तुमच्या घरात असलेले वास्तुदोष नाहीसे होतात, तुमच्या मागे असलेले पितृदोष नाहीसे होतात, पितरांचे कृपाशीर्वाद मिळतात. तुम्हाला असं वाटतं की वाटेल की आपण ही दररोज सेवा करू शकतो का, किंवा दररोज केली तरी चालेल किंवा एका दिवशी केली तरीही चालेल. आता तुळशीची पूजा करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमच्या घरात असलेली कोणतीही एक वाटी तुम्ही घेऊ शकता. मग ती स्टीलची वाटी घेऊ शकता किंवा पितळेची घेऊ शकता, तांब्याची घेऊ शकता. यामध्ये आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. आता हे गंगाजल तुम्हाला देवाचं सामान जिथं मिळतं तिथं सहज मिळून जाईल आणि तुमच्याकडे जर ते असेल तर तेच गंगाजल तुम्हाला वापरायचं आहे. कारण गंगाजल हे खूप दिवस जशा जशाला तसं बॉटलमध्ये राहतं, पण तुमच्या घरामध्ये जर गंगाजलाची बॉटल नसेल तर ती विकत आणा आणि जसं तुम्हाला सांगितलं तर त्याप्रमाणे पितृपक्षाच्या कोणत्याही एका दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तर कोणत्याही एका दिवशी तुम्ही हा गंगाजलाचा उपाय तुळशीसमोर करू शकता. तुळशीजवळ गेल्यानंतर ती वाटी तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे आणि तुमच्या हातामध्ये गंगाजलची बॉटल घ्यायची आहे, कारण पितृपक्षामध्ये स्नान आणि दानाला अतिशय महत्त्व आहे. जर तुम्ही गंगेमध्ये जाऊन जरी स्नान केलं तरी तुमच्या मागे असलेले पितृदोष नाहीसे होतात. एवढं पवित्र गंगाजलाचं पाणी मानलं जातं. तर ह्या पाण्याचा आपल्याला आपल्या पितरांचे स्मरण करत ते पाणी त्या वाटीमध्ये टाकायचं आहे. तुमच्या पितर म्हणजेच आई वडील हयात असतील तर मग तुम्ही तुमचे जे आजी आजोबा आहे, तुमच्या पिढ्यांमधले जे पितृ तुमचे गेलेले आहे त्यांचे स्मरण करायचे आहे आणि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत ते गंगाजल तुम्हाला पाच ते सात वेळेस त्या वाटीमध्ये टाकायचं आहे. तुमचे आई वडील जर हयात असतील तर तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे, ज्यामध्ये तुमचे आजी आजोबा असतील किंवा पंजोबा असतील किंवा या सर्वांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि पाच ते सात वेळा ते गंगाजल या वाटीमध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुळशी अत्यंत शुद्ध आणि पवित्र मानली जाते आणि त्याचबरोबर गंगाजल देखील अतिशय शुद्ध आणि पवित्र असतं. त्यामुळे दोन्हीही ऊर्जा, तुळशीची आणि गंगाजलाची ऊर्जा त्या पाण्यामध्ये सामावली जाते आणि तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी मदत होते. त्यानंतर ही वाटी तुम्हाला उचलायची आहे आणि तुमच्या घरामध्ये जेवढ्या रूम आहेत बाथरूम सोडून तेवढ्या रूममध्ये तुम्हाला ते गंगाजलाचं पाणी शिंपडायचं आहे. हा अतिशय साधा सोपा उपाय आहे. तुमच्या घरामध्ये असलेले पितृदोष नाहीसे होतील, पितरांची कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळतील, एवढीही प्रभावी सेवा आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं आहे तसं पितृपक्षाच्या काळामध्ये कोणत्याही एका दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर अजूनपर्यंत जर तुम्ही कोणतीच पितरांची जर सेवा केलेली नसेल तर बरेच जण म्हणतात की आमचे आई वडील हयात आहेत, ते सर्व पितरांच्या सेवा करतात, मग आम्ही कशाला वेगळ्या सेवा करायच्या. तर तसं तर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलं आहे की पितृदोष हे प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. आता तुम्हाला जरी पितृदोष नसेल तरी तुमच्या पत्नीचा पितृदोष सुद्धा तुम्हाला लागू शकतो. जसे एक स्त्री तिच्यासोबत असलेले पितृदोष सोबत घेऊन सासरी येते, त्यामुळे तिच्याकडून सुद्धा पितरांची सेवा व्हायला हवी. तिचे आई वडील हयात असतील, तुमचे आई वडील हयात असतील आणि तुमचे आई वडील पितरांची सेवा करत असतील तरी देखील हा ही साधी सेवा तुम्हाला करायची आहे. कारण तुमच्या मार्गामध्ये येणारे जे अडथळे आहे ते दूर व्हावे तसं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही किंवा तुमच्या घरच्यांनी पितरांची सेवाही करायला हवी. जर तुमचे आई वडील पितरांच्या त्या त्या तिथीला जर सेवा करत असतील म्हणजेच
मामी क्लासला येऊ.
म्हणजेच त्या त्या दिवशी जर पितरांची जर सेवा करत असतील, पितरांचं स्मरण करून आजी आजोबा असतील किंवा पणजी पणजोबा असतील, प्रत्येकाचं स्मरण करून त्यांचे कृपाआशीर्वाद राहण्यासाठी त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. आणि एवढ्या साध्या सोप्या उपायाने सुद्धा तुमच्या मागे असलेले पितृदोष नाहीसे होतील आणि तुमच्या हातून पितरांची सेवा घडेल आणि तुमच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतील. एवढी ही प्रभावी आणि साधी सोपी सेवा आहे. प्रत्येकानं ही सेवा पितृपक्षाच्या या काळामध्ये कधीही कोणत्याही दिवशी करावी आणि ज्याप्रमाणे मी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे अगदी त्याच प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि इथंच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami samarth. जय जय Swami samarth.